जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath शिंदे हे Akole येथे येणार असून जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित राहणार असल्याचं Maruti Mengal यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त Akole येथे महत्त्वाची बैठक पार पडली आहे. याप्रसंगी आदिवासी समाजाचे मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. जागतिक आदिवासी दिनानिमित्त उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांच्या दौऱ्याची माहिती आदिवासी समाजाचे नेते Maruti Mengal यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे.
भागांमध्ये एक विश्व आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये हा उत्सव आदिवासी बांधव एकत्र येऊन आदि महाराष्ट्रातले जे काही आदिवासी बहुल जिल्हे आहेत, तालुके आहेत, गाव आहेत, ते सर्व भागांमध्ये एक विश्व आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये हा उत्सव आदिवासी बांधव एकत्र येऊन आदिवासी बांधवांचा सण म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. दरवर्षी Akole तालुक्यामध्ये देखील सुद्धा या दिनाचं औचित्य साधून एक प्रचंड मोठा उत्सव आदिवासी बांधवांचा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. खरं तर त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं, कार्यक्रमाची दिशा, कार्यक्रमाचा वेळ, कार्यक्रमाची बाकीची इतर तयारी कशी असावी हे सांगण्यासाठी आज आम्ही शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आमच्या आदिवासी कृती समितीतील सर्व प्रमुख पदाधिकारी, क्रांतिकारी आदिवासी युवा फाउंडेशन के ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि Akole तालुका आदिवासी ठाकर समाज संघटनेतील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर संपूर्ण जगामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांचा उत्सव हा सर्वत्र होतोय. Akole तालुक्यामध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम करत असताना त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्त्व या निमित्तानं प्राप्त होत असतं. त्याचं कारण Akole तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर यांची जन्मभूमी आहे आणि म्हणून Akole तालुक्यामध्ये जो काही जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम होत असतो त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्त्व या निमित्तानं प्राप्त होत असतं. आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुद्धा शिवसेनेच्या वतीनं, आदिवासी कृती समितीच्या वतीनं, आदिवासी ठाकर समाज आणि के ग्रुप महाराष्ट्र राज्य या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं या कार्यक्रमाचं यावर्षी आयोजन केलेलं आहे. या वर्षीचा कार्यक्रम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर हा कार्यक्रम करण्यामागचा आमची सर्वांची भूमिका, आमच्या सर्वांचा हेतू हाच आहे का आदिवासी समाजाचे राज्यभर वेगवेगळे प्रश्न प्रलंबित आहे, त्या प्रश्नांना वाचा फुटली पाहिजे, त्या प्रश्नांना उजाळा मिळाला मिळाला पाहिजे. आणि जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम संपूर्ण जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं जावं म्हणून आम्ही मुद्दामून खरं तर शिंदे साहेबांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर आमच्या सर्वांची जमेची बाजू आणि आमच्या सर्वांचा प्लस पॉईंट आहे का या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि आमच्या तालुक्यातील भूमिपुत्र आपल्या शिर्डी साईबाबा संस्थांचे विश्वस्त आदरणीय डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या परिसरातील <clears throat> Shiv Sena पक्षाचे संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोलजी खताळ साहेब, त्याच्यानंतर जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरददादा सोनवणे, त्याच्यानंतर नेवासा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलरावजी लंघे साहेब, इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार काशीनाथजी मेंगा साहेब, आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय को कमलाकरजी कोते साहेब या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्वजण करतोय. खरं तर हा कार्यक्रम करण्यामागची भूमिका आणि शिंदे साहेबांना ह्या कार्यक्रमामध्ये आणण्याचा आमचा उद्देश हा एक आमचा स्पष्ट आहे की राज्यभर आदिवासी समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये आदिवासी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर Akole तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जन्मभूमी आहे, क्रांतिकारक राया ठाकर यांची ती जन्मभूमी आहे आणि म्हणून अ त्या प्रश्नाला देखील सुद्धा एक चालना वाचा फुटली पाहिजे. त्याच्यानंतर पेसा कायद्याची अंमलबजावणी आणि सर्वात महत्वाचं का नऊ तारखेला संपूर्ण जगामध्ये आमचा आदिवासी बांधव हा उत्सव साजरा करतो आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्या आदिवासी बांधवांची एकच माफक अपेक्षा आहे, जसं महाराष्ट्रामध्ये इतर जाती धर्मांचे जे सण उत्सव आहेत त्यांना जशी सुट्टी जाहीर होत असते, त्या सणांना जसा दर्जा मिळत असतो तसं आमच्या आदिवासी बांधवांच्या सणांना देखील सुद्धा एक दर्जा मिळाला पाहिजे आणि नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी आमच्या या सणाला सुट्टी जाहीर झाली पाहिजे अशा प्रकारची आमच्या सर्वांची माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून हे सगळे प्रश्न घेऊन त्यांना एक चांगल्या पद्धतीने चालना मिळावी, ते प्रश्न चर्चेला यावेत या अनुषंगानं हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. दीड महिन्यापासून या कार्यक्रमाची आम्ही सर्वजण तयारी करत होतो. गाव टू गाव, घर टू घर जाऊन त्या कार्यक्रमाची आम्ही तयारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी केलेली आहे आणि म्हणून आजची तयारी आमची अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. नऊ तारखेला.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुद्धा प्रचंड मोठा जल्लोष या आमच्या आदिवासी बांधवांचा या ठिकाणी होईल. आणि आम्हाला एका गोष्टीचं समाधान, एका गोष्टीचा आनंद हाच आहे की आमच्या आदिवासी बांधवांच्या या सण उत्सवाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब या ठिकाणी येत आहे. आम्हा सर्व आदिवासी बांधवांना या निमित्तानं मार्गदर्शन ते करणार आहे आणि या गोष्टीचे आम्हाला या निमित्तानं आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून जी काही तयारी करणं अपेक्षित आहे या कार्यक्रमाची ती या निमित्तानं आमची सर्वांची पूर्ण झालेली आहे. जवळपास आपल्या Akole विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे गावं येतात. त्या तीनशे गावांपैकी शंभर गावांमधून वाजत गाजत आदिवासी समाजाच्या ज्या काही रॅली आहेत त्या बाजारतळावर दाखल होतील. त्याच्यानंतर जे काही आदिवासी समाजाची जे काही संस्कृती आहे, पारंपरिक नृत्य आहे, बाकीचे जे काही नॅचरल जे काही आमच्या आदिवासी समाजाचे जे काही कलापथक आहेत ते एक सावध अशा प्रकारची रॅली तो करण्याचा प्रयत्न आमचा त्या निमित्तानं त्या दिवशी राहणार आहे. एक प्रचंड मोठा आदिवासी बांधवांच्या संख्येमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. किमान तीस हजारापेक्षा जास्त आदिवासी बांधव या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम हा संपन्न होईल अशा प्रकारची आमची सर्वांची तयारी या निमित्तानं या ठिकाणी झालेली आहे. नऊ ऑगस्टला काल काल परवा शिंदे साहेबांचे विश्वासू सहकारी आदरणीय या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब, त्यांनी ज्या स्थळावर तो कार्यक्रम होतोय त्या स्थळाची पाहणी केली आणि पाहणी दौऱ्या दरम्यान आम्हाला ज्या सूचना दिल्या ती मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. नऊ ऑगस्टला साधारणपणे साडेबारा नंतर शिर्डी विमानतळावर शिंदे साहेबांचं लँडिंग होईल. शिर्डी टू Akole बाय कारनं शिंदे साहेबांचं आगमन Akole मध्ये होईल. Akole च्या महात्मा फुले चौकामध्ये आल्यानंतर प्रथमतः अगस्त्य ऋषींचं दर्शन शिंदे साहेब घेतील. त्याच्यानंतर शिंदे साहेबांच्या माध्यमातून नगरपंचायतला विकास निधी दिलेला आहे, त्या विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल. परत युटर्न मारून नायकवाडी पंप आणि
Akole तालुक्यामध्ये
असं अजिबात नाहीये, त्यांचे नाम ते व्यक्तिगत मैत्रीचे संबंध आहेत, परंतु पक्ष म्हणून हा कार्यक्रम म्हणून बाजीराव दराडे यांचा ह्या कार्यक्रमाशी काही संबंध नाही. कशाचं वर्चस्व सिद्ध करायचं होतं तर पाच सहा वर्षापूर्वीपासून ते पक्षात होते, त्यांनी संघटन उभं करायला पाहिजे होतं, पक्ष वाढवायला पाहिजे होता. आज ही जी काही सगळी लोक दिसत आहे ही सगळे पक्षाचे प्रमुख लोक आहेत आणि म्हणून वर्चस्व करायचंच होतं तर पक्ष वाढवून दाखवायचा होता. पक्षात माणसं येऊ नये, पक्षात विरोध करायचा, याला वर्चस्व म्हणत नाही.
शिंदे साहेब अकोल्यात येऊ नये, आदिवासी बांधवांच्या उत्सवात सहभागी होऊ नये, आदिवासींच्या प्रश्नावर ते बोलू नये, आदिवासी समाजाचे प्रश्न सुटू नये म्हणून हा अट्टहास विरोधकांकडून नाही तर आपल्याच पक्षातून एका पदाधिकाऱ्यांकडून होतो. ही अत्यंत दुर्दैव दुर्दैवाची बाब आहे. त्यांनी जे काय केलंय त्याचं उत्तर त्यांना जे काय द्यायचं ते दोन तीन दिवसामध्ये त्यांना त्या गोष्टीचं फलित मिळेल. शिवसेनेमध्ये शिवसेना पक्षामध्ये असं चालत नाही. शिस्त शिस्त असते. त्याचे ज्या काही गोष्टी त्यांच्याकडून ज्या काही झाल्या आम्ही वरिष्ठांकडे तो निरोप दिलेला आहे की बाबा असं असं होतंय, तुम्ही समज द्या, बाकीच्या गोष्टी करा. एकदा त्यांना समज दिली होती. पक्षाचे सचिव आदरणीय संजयजी मोरे साहेबांनी आमच्या समोर फोन केला होता का नगर जिल्ह्यामध्ये तुमच्याबद्दल काही तक्रारी पदाधिकाऱ्यांमध्ये, तुम्ही थोडंसं थांबून घ्या, साहेबांचा आदेश आहे की बाबा तुम्ही काय डावाडाव करू नका. त्याच्यानंतर स्वतः शिंदे साहेबच येऊ नये, आपल्या नेत्याला आव्हान, आपल्या नेत्याला विरोध यांच्याकडून होत असेल तर मला वाटतं ही अत्यंत लाजिरवाणाची गोष्ट आहे. करू ना. आमचा सध्या आमच्या दृष्टीनं नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम सक्सेस करणं, तो कार्यक्रम झाल्यानंतर या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला आम्ही सर्वजण बांधील आहोत. जे जे काही करता येईल ते आम्ही सर्वजण करायचं आमचा सगळ्याचा मानस आहे.
मागील वर्षी अ, त्यांच्या तत्कालीन आमदारांनी सांगितलं की आपण
हम्म
तुम्हाला पुन्हा
याच्यावर काही चर्चा झालेली नाही. केंद्रात राज्यात युती आहे. हा कार्यक्रम जरी आम्ही आता वेगवेगळा केला तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जेव्हा लागतील तर आम्ही सगळेजण एकत्र राहून निवडणुकांना सामोरं जाऊ. युती धर्म जो काय असेल केंद्रात राज्यात त्याचं आम्ही सर्वजण पालन करू. इथं त्यांनी स्वतंत्र त्यांचा कार्यक्रम वेगळं आयोजन केलेलं आहे, आमचा कार्यक्रम स्वतंत्र आहे. पण उद्या तशी जर वेळ आली या चार पाच दिवसामध्ये का बाबा एकत्र यायचं, आम्ही सगळेजण एकत्र येतो, कार्यक्रम करू.